आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये कोल्हापूर जिल्ह्यातील 10 विधानसभा मतदारसंघामध्ये राजकीय वातावरण पेटायला सुरुवात झाली आहे. अनेक मतदारसंघामध्ये महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी रस्सीखेच पाहायला मिळेल. वास्तविक पाहता महायुतीमध्ये प्रत्येक मतदारसंघावरून रस्सीखेच आहे, त्याचप्रमाणे महाविकास आघाडीमध्ये सुद्धा तीच परिस्थिती आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील राधानगरी भुदरगड मतदारसंघामध्ये अशाच प्रकारची काहीशी परिस्थिती आहे. महायुतीमध्ये येथे दोन मातब्बर नेते आमदार प्रकाश आबिटकर व माजी आमदार के पी पाटील यांच्यामध्ये चुरस पाहायला मिळत आहे. वास्तविक पाहता हा मतदारसंघ जरी दुर्गम असला तरी राज्यात चर्चेचा विषय बनला आहे. नमस्कार, मी प्रवीण, महाबुलेटीन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण आज राधानगरी भुदरगड मतदारसंघातील राजकीय समीकरणे जाणून घेणार आहोत. वास्तविक पाहता 2019मध्ये शिवसेनेचा कोल्हापूर जिल्ह्यातून एक आमदार निवडून आला आहे, ते म्हणजे प्रकाश आबिटकर. 2014चं जर चित्र पाहिलं तर कोल्हापूर जिल्ह्यातील 10 विधानसभा मतदारसंघामध्ये शिवसेनेचे 6 उमेदवार निवडून आले होते. 2019मध्ये राजकीय कुरघोड्यांमुळे शिवसेनेचा एकमेव आमदार निवडून आला, ते म्हणजे प्रकाश आबिटकर. येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये महायुती जर एकत्रित लढली तर राधानगरी भुदरगडची जागा ही शिंदे गटाचे आमदार प्रकाश आबिटकर यांना जाऊ शकते. त्यांच्या विरोधात राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून माजी आमदार के पी पाटील व राष्ट्रवादी प्रदेश उपाध्यक्ष ए वाय पाटील हे निवडणूक रिंगणात उतरण्याची शक्यता आहे. सध्याचे जर समीकरण बघितले तर 2 दिवसापूर्वी उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा कोल्हापूर दौरा झाला. या दौऱ्याला माजी आमदार के पी पाटील व राष्ट्रवादी प्रदेश उपाध्यक्ष ए वाय पाटील ह्या दोन्ही नेत्यांनी पाठ फिरवली. आत्ताच झालेल्या लोकसभा निवडणुकीच्या निवडणुकीमध्ये ए वाय पाटील यांनी महायुतीच्या विरोधात श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांना पाठिंबा दिला. महायुतीच्या विरोधात जाऊन त्यांनी उघड उघड भूमिका घेतल्यामुळे त्यांच्यावरती अजूनही कारवाईची टांगती तलवार आहे. तर दुसरीकडे माजी आमदार के पी पाटील हे सुद्धा आमदार प्रकाश आबिटकर यांच्या विरोधात निवडणूक लढण्यासाठी तयार आहेत. त्यामुळे त्यांनी देखील राष्ट्रवादी अजित पवार गटाकडे पाठ फिरवण्यास सुरुवात केली आहे. तसे पाहायला गेले तर माजी आमदार के पी पाटील व आमदार प्रकाश आबिटकर यांच्यामध्ये बिद्री कारखाना निवडणुकीवरून टोकाची ईर्ष्या पाहायला मिळत आहे. के पी पाटील चेअरमन असलेल्या बिद्री सहकारी साखर कारखान्याच्या डिस्टिलरी प्रकल्पावर राज्य उत्पादन शुल्क आयोगाने कारवाई केल्यामुळे आमदार प्रकाश आबिटकर यांच्यावरती सभासदांची नाराजी आहे. त्या कारवाईमागे प्रकाश आबिटकर यांचा हात असल्याचा आरोप के पी पाटील यांनी केला आहे. तसेच शिवसेना पक्षफुटीमध्ये आमदार प्रकाश आबिटकर यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेल्यामुळे प्रकाश आबिटकर यांना मतदारांच्या रोषाला सामोरे जावे लागत आहे. के पी पाटील हे बिद्री कारखान्याच्या माध्यमातून राधानगरी भुदरगडमधील प्रांत ऑफिसवर आमदार प्रकाश आबिटकर यांच्या विरोधात मोर्चा काढून त्यांच्यावर टीका करत आहेत.
बिद्रीत केपी असावेत व आमदारकीला प्रकाश आबिटकर असावेत अशी येथील लोकांची भावना निर्माण झालेली आहे. आमदार प्रकाश आबिटकर यांची कार्यसम्राट आमदार अशी प्रतिमा आहे. त्यांचा तळागाळापर्यंत असलेला संपर्क व कार्यकर्त्यांची मजबूत फळी तसेच मतदारसंघात केलेली विकासकामे ही त्यांची जमेची बाजू आहे. गेल्या 2 टर्मपासून प्रकाश आबिटकर राधानगरी भुदरगडचे प्रतिनिधित्व करत आहेत. आमदार प्रकाश आबिटकर व माजी आमदार के पी पाटील हे दोन्ही नेते सध्या महायुतीमध्ये असल्यामुळे येथून महायुतीमध्ये उमेदवारीवरून पेच निर्माण झालेला आहे. महायुतीचे भाजप जिल्हाध्यक्ष राहुल देसाई हे देखील येथून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. त्या पद्धतीने ते देखील गेली 2 वर्ष निवडणूक लढवण्यासाठी तयारी करत आहेत. राहुल देसाई यांचे वडील बजरंग देसाई यांनी सुद्धा एक वेळ राधानगरी भुदरगड मतदारसंघाचे प्रतिनिधित्व केलेले आहे. राहुल देसाई यांना येथून उमेदवारी न मिळाल्यास ते देखील येथून बंडखोरी करू शकतात. त्यांनीसुद्धा आमदार प्रकाश आबिटकर यांच्या विरोधात बंड पुकारलेले आहे. त्याच्यामध्ये बिद्री कारखान्याची निवडणुकीची किनार आहे. तसेच पाहायला गेले तर महाविकास आघाडीमध्ये सुद्धा अनेक इच्छुक उमेदवार आहेत. सध्या महाविकास आघाडीकडून जीवन पाटील, सचिन घोरपडे, आर के मोरे यांची नावे चर्चेत आहेत. मध्यंतरी शरद पवार यांच्या दौऱ्यावेळी के पी पाटील यांनी शरद पवार यांची भेट घेतली होती. त्यामुळे के पी पाटील हे महायुतीला सोडचिठ्ठी देण्याच्या तयारीत असल्याच्या चर्चा आहेत. एकंदरीत पाहायला गेलं तर राधानगरी भुदरगड मतदारसंघाची निवडणूक महायुतीच्या मातब्बर उमेदवारामध्ये होईल अशी एकंदरीत चिन्ह दिसत आहेत. येथून कोणाला उमेदवारी मिळते, हा महायुतीचा कोणता उमेदवार पक्षांतर करून महाविकास आघाडीच्या चिन्हावरती निवडणूक लढवतो हे पाहणे गरजेचं आहे.
तसेच येथे काँग्रेसचे नेते सतेज पाटील व शिंदे गटाचे माजी खासदार संजय मंडलिक काय भूमिका घेतात हे सुद्धा महत्त्वपूर्ण आहे. सतेज पाटील यांना मानणारा मोठा वर्ग या मतदारसंघात आहे. तसेच माजी खासदार संजय मंडलिक यांना देखील मानणारा इथे वर्ग आहे.
आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला आपल्या प्रतिक्रिया देऊन कळवा. तसेच आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असल्यास निश्चितपणे सबस्क्राईब करा व शेअर करायला विसरू नका.